नमस्कार मित्रांनो, विज्ञान असं सांगतं की सुमारे 460 कोटी वर्षांपूर्वी सूर्यापासून पृथ्वीचा जन्म झाला होता. नंतर अवघ्या 10 लाख वर्षांनी याच पृथ्वीवरती अमिबा हा पाण्यामध्ये पहिला जीव आढळून आला आणि अवघ्या 10 ते 15 लाख वर्षांपूर्वी ॲस्ट्रोलोपॅथिक्स या वानरापासून होमो इरिक्टस आणि त्याच्यापासून होमोसेपियन अर्थात शहाण्या माणसाची निर्मिती झाली. निसर्ग बदल्याप्रमाणे हा माणूस बदलत गेला आणि पृथ्वी तलावरील सर्वात बुद्धिमान प्राणी म्हणून तुमच्या आमच्या समोर आला. परंतु याच प्रगतीकडे, विकासाकडे मार्गक्रमण करत असताना माणसाने AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा शोध लावला आणि याच AI मुळे कधी नवनवीन विचारधारा जन्माला आल्या तर कधी माणसाच्या आणि माणुसकीच्या जीवावरती सुद्धा बेतलं. मग हीच कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्यासाठी आधार आहे की आव्हान, अगदी याच विषयावर विचार विवेचन करण्यासाठी तुमच्या समोर उभी आहे. नमस्कार, मी सांकेतिक कोड क्रमांक 62 आपणासमोर विषय मांडतीये, कृत्रिम बुद्धिमत्ता आधार की आव्हान प्रश्नचिन्ह. मित्रांनो, विषयाच्या सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट करणं मला महत्वाचं वाटतं. कृत्रिम बुद्धिमत्तेचे फायदे व तोटे यांच्या उदाहरणाच्या याद्या मांडत बसण्यापेक्षा, त्याचबरोबर कृत्रिम बुद्धिमत्तेचं कल्पनात्मक विश्व रंगवत बसण्यापेक्षा, वर्तमानामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेनं मानवी जीवनामध्ये केलेला हस्तक्षेप आणि त्यातून मानवाच्या येणाऱ्या भविष्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता आवश्यक असेल की नसेल, ती किती प्रमाणामध्ये असेल याची चिकित्सक मांडणी करणं मला महत्वाचं वाटतं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की विद्यार्थी हा चिकित्सक असला पाहिजे आणि मी सुद्धा एक विद्यार्थी आहे, म्हणून माझ्या चिकित्सक परिप्रेक्ष्यातून येणाऱ्या काळामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आधार असेल की आव्हान याची मांडणी व या प्रश्नाची विश्लेषण करणं मला महत्वाचं वाटतं. मग कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं काय? तर कुण्यातरी ब्रिटिश शास्त्रज्ञानं सांगितल्याप्रमाणे मानवानं मानवाचा शारीरिक व बौद्धिक क्षीण कमी करून आर्थिक क्षेत्रामध्ये मान मिळवून देण्यासाठी तयार केलेले विविध मशीन्स ह्या कृत्रिम बुद्धिमत्तेची उदाहरणं म्हणून घेतली जाऊ शकतात. मग ऑटो पायलट मोडवरती चालून माणसाचा ताण आणि क्षीण कमी करणारी टेस्ला कार असू द्या वा मग आज तागायत कितीतरी अनुत्तरित राहिलेल्या प्रश्नांची उत्तरं एका झटक्यामध्ये देणारं चॅट जीपीटीचं तंत्रज्ञान असू द्या किंवा शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम करणारं AIनंच निर्माण केलेलं IoT अर्थात इंटरनेट ऑफ थिंग्सचं तंत्रज्ञान असू द्या, हे सर्व कृत्रिम बुद्धिमत्तेची उदाहरणं म्हणून घेतली जाऊ शकतात. मग या कृत्रिम बुद्धिमत्तेनं मानवाचा ताण आणि क्षीण कमी करण्याचं काम केलं आहे का? याच कृत्रिम बुद्धिमत्तेनं मानवाला आर्थिक क्षेत्रामध्ये मिळकत मिळवून देण्यासाठी आधार दिला आहे का? या प्रश्नांची फेर तपासणी करणं मला महत्वाचं वाटतं. कारण याच कृत्रिम बुद्धिमत्तेनं निर्माण केलेली टेस्ला कार ऑटो पायलट मोडवरती असताना रस्त्यावरून चालणाऱ्या नागरिकांची चिरडून हत्या करते. मग एकूणातच मानवाचा जन्म हा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या हातून दुर्दैवीपणे मरण्यासाठी झाला आहे का?
हा प्रश्न पडल्यावाचून राहत नाही. मग भविष्यात जर का याच कृत्रिम बुद्धिमत्तेने निर्माण केलेली डीप फेक व्हिडिओ टेक्नॉलॉजी ही जर का न्यायपालिकेमध्ये प्रवेश करणार असेल आणि न्यायपालिकेमध्ये प्रवेश करून चेहरे मोहरे बदलवणार असेल आणि चेहरे मोहरे बदलवून न्यायाचं नाव अन्याय आणि अन्यायाचं नाव जर का न्याय ठेवणार असेल, तर येणाऱ्या काळामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता ही मानवी मूल्यांशी संलग्न असणाऱ्या न्यायव्यवस्थेसमोर भलं मोठं आव्हान उभं केल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट तुम्ही आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, एकूणातच 22व्या शतकाच्या उंबरठ्याकडे वाटचाल करत असताना माणसानं जर का AIला नाकारलं तर माणसाचं येणारं जनजीवन हे विस्कळीत होऊ शकतं. म्हणून या AIच्या माध्यमातून जीवन मूल्यांची पेरणी करता येते का? म्हणजे लहानपणी अगदी समूहात बसून मिळवलेल्या आनंदापासून त्याच्या घडीला how to live alone and happy असं ChatGPT वरती सर्च करणाऱ्या आमच्या NG पिढीपर्यंत. मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्ता ही मानवाला फक्त भावनिक आधार देणे इथपर्यंतच थांबत नाही, तर मानवाला फक्त भौतिक भावनिक आधार देणे इथपर्यंतच थांबत नाही, तर 2016 मध्ये पियर्सन नावाच्या एका शास्त्रज्ञानं एक भाकीत वर्तवलं होतं की 2050 पर्यंत स्त्री आणि पुरुष हे एकमेकांशी संबंध न ठेवता ते रोबोट सोबत संबंध ठेवायला लागतील. म्हणजेच काय, तर येणाऱ्या काळामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता ही दोन मानवी मूल्यांना जवळ आणण्यासाठी आवश्यक असणाऱ्या आदर, प्रेम, भावना, सद्भावना, जिव्हाळा या सर्व मानवी मूल्यांना आपल्यामध्ये आत्मसात करून पळतीच्या काळामध्ये इमोशनल इंटेलिजन्सच्या माध्यमातून मानवाला भावनिक आधार देण्याचं सुद्धा काम करणार आहे. याच AIच्या अल्गोरिदम्स विमेन्स या महिलांच्या मासिक पाळीबाबत जनजागृती केल्या जाणाऱ्या चळवळी हे AIच्या माध्यमातून करण्यात आल्या होत्या. याच AIच्या साहाय्यानं प्रसूती ही वेदनादायीच व्हावी म्हणून तंत्रज्ञान निर्माण करण्यात आलेलं आहे. याच AIच्या साहाय्यानं नागपूर जिल्ह्यातील वर्धा येथे घे भरारी या प्रकल्पाच्या अंतर्गत AI वर आधारित अंगणवाडी निर्माण केली जाते. म्हणजेच काय, तर येणाऱ्या काळामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता ही शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा मोठी भूमिका बजावल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट तुम्ही आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. मग मित्रांनो, डार्विन नावाचा शास्त्रज्ञ असं म्हणतो की the only one who is the fittest he can survive. परंतु आजच्या AIच्या काळामध्ये the only one who is the technology friendly he can survive. ही गोष्ट आपण तुम्ही आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. परंतु या AIनं आपल्यासाठी आधार बनावं की आव्हान बनावं हे ज्याचं त्याला ठरवावं लागेल, म्हणजे हे मानवाला ठरवावं लागेल असं मला वाटतं. शेवटी तुकारामांची एक ओळ मला इथं फार आठवते, तुका म्हणे दर्पणाचे अंग ज्याचा त्याचा लाभे रंग. खरं तर कृत्रिम बुद्धिमत्ता ही दर्पणाचा अंग घेऊन आपल्या समोर उभी आहे. आपण कोणतं बिंब घेऊन त्याच्या समोर जाऊ यावरती आपलं प्रतिबिंब अवलंबून आहे. आणि मला आशा आहे की या देशातला नागरिक आता AIला आधार बनवून त्याचा सकारात्मक वापर करेल आणि याच AIमुळे आपल्या देशाची उजळ प्रतिमा त्या बिंबामध्ये चमकून दिसेल आणि ती चमकून दिसावी इतकाच माझा आशावाद. धन्यवाद.
स्वर्गीय आमदार डॉक्टर गणपतरावजी देशमुख उर्फ आबासाहेब यांच्या 98व्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आज यशराज प्राथमिक विद्यालय घेरडी या ठिकाणी सन्माननीय सोमाआबा मोठे यांच्या संस्थेत आपण हे आयोजन केलेलं होतं. या स्पर्धेमध्ये 100हून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला होता. त्यामध्ये जवळजवळ 15 जिल्ह्याहून अधिक स्पर्धक, जिल्ह्यातील स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यापैकी 98 स्पर्धक इथं उपस्थित होते. त्याच्यामध्ये आम्ही दोन फेऱ्यामध्ये या स्पर्धा घेतलेल्या आहेत. त्याच्यातून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आम्ही 21,000 रुपयेचं देत आहोत. ते पारितोषिक आम्हाला दिलेले दानशूर व्यक्ती आहेत डॉक्टर दिलीप कुमार इंगोले साहेब, संस्थापक अध्यक्ष, सह्याद्री कॉलेज फार्मसी. त्याचबरोबर अशोक आदलिंगे, अशोक वॉटर प्रूफिंग कंपनी, पुणे. व द्वितीय पारितोषिक आमचं 15,000 रुपयेचं आहे. ते दिलेलं आहे सन्माननीय शशिकांत शेठ येलफुले, उद्योजक व सत्यवान शिंगारे, API Mumbai. तृतीय पारितोषिक आमचं आहे 11,000 रुपयाचं. ते पारितोषिक आम्हाला मिळालेलं आहे पंढरपुरी चाय प्रायव्हेट लिमिटेड, पुणे यांच्याकडून. त्याचबरोबर चतुर्थ पारितोषिक आम्हाला 7,000 रुपयाचं मिळालेलं आहे संदीप उर्फ गोटू गावडे, उद्योजक, जवळा. त्याचबरोबर पाचवे पारितोषिक पिंटूभाऊ बंडगर, माजी सरपंच, अनगडाळ यांच्याकडून मिळालेलं आहे. उत्तेजनार्थ पारितोषिक गणेश लवटे, मेडिटेशन ट्रेनर यांच्याकडून. तर दुसरं उत्तेजनार्थ बक्षीस हे आम्हाला प्राध्यापक डॉक्टर भारत गरंडे यांच्याकडून मिळालेलं आहे. विशेष सहकार्य नितीन पाटील, युवा उद्योजक, किशोर मामाने, संपादक, मुन्ना मुलानी, उद्योजक, भूषण देशमुख, युवा उद्योजक, किरण वाघमोडे सर, काकासाहेब मोरे, संस्थापक अध्यक्ष, सुमंगल उद्योग समूह. त्याचबरोबर सर्व उपस्थितांचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये या स्पर्धा यशराज प्राथमिक विद्यालय घेरडी या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झालेल्या आहेत. परीक्षक म्हणून आम्हाला तज्ज्ञ मार्गदर्शक Londhe sir, Jaunjal sir, Maske sir, Bandgar Guruji, Kharat sir, त्याचबरोबर पैलवान सर असे उत्कृष्ट परीक्षक आम्हाला लाभले. त्यांच्या माध्यमातून आम्ही अंतिम निकाल जाहीर करत आहोत. आता सन्मान्य आजच्या कार्यक्रमाचे बक्षीस वितरणाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, माजी कॅबिनेट मंत्री लक्ष्मणरावजी ढोबळे यांच्या उपस्थितीमध्ये आणि या SANGOLA तालुक्याचे भाग्यविधाते आमदार सन्माननीय बाबासाहेबजी देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घेरडी या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम थोड्याच वेळात बक्षीस वितरणाचा करणार आहोत.
ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी स्पर्धा वाटते, वक्तृत्व स्पर्धा. एकूण किती स्पर्धक सहभागी झाले होते?
जवळजवळ या स्पर्धेमध्ये 110हून अधिक स्पर्धक सहभागी झालेले आहेत. 98 स्पर्धकांनी या स्पर्धेचा योगायोग असेल की 98व्या जयंतीनिमित्त 98 स्पर्धकांची इथं उपस्थिती लाभलेली आहे. त्याच्या माध्यमातून दोन गटामध्ये या स्पर्धेची विभागणी करून निकाल जाहीर करत आहोत.
ठीक आहे.
पायदळी तुडवली जात होते. तदनंतर काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल म्हणत सुरत, गुवाहाटी ते दिल्ली गाठून स्वतःचं सरकार ही स्थापन केलं. याच कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन पाण्यात वाहत होतं, कांदा पार सडला होता, ऊस वाढून आडवा पडला होता, तरी कोणता कारखाना नाही नव्हता. शेपू मेथीच्या भाजीला जनावर सुद्धा तोंड लावत नव्हतं. दावणीला बांधलेलं जनावर सोडलं तर शेतकरी बापाच्या टाचेवरचा कृषी प्रधान नकाशा कोणालाच दिसत नव्हता. ज्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या समजून घ्याव्यात तेच लोकप्रतिनिधी सत्तेमध्ये बेभान झाले होते. इथला मीडिया फक्त आणि फक्त राजकारणाच्या ब्रेकिंग न्यूज देत होता, पण स्वतःच लावलेल्या ऊसामध्ये स्वतःला पेटवून घेणारा बीडचा नामदेव पाटील मात्र कोणाला दिसत नव्हता. शिवरायांच्या स्वराज्यामध्ये केंद्रस्थानी असणारा, तुकोबांच्या गाथेमध्ये पदोपदी भासणारा, जय जवान जय किसान म्हणून स्वतंत्र भारताचा माकड हाड हसणारा या शेतकऱ्यांची अवस्था आंधळं लढतं आणि कुत्रं फिटकातं असं झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याचबरोबर सध्या महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, त्याचबरोबर दिवसाकाठी शेकडो पक्षी, प्राणी आणि झाडांची कत्तल केली जाते आणि खऱ्या अर्थाने बेरोजगारी, भ्रष्टाचार वाढायला लागतो. तेव्हा महाराष्ट्राला गरज भासायला लागते पूर्वगामित्वाची आणि स्वर्गीय आमदार भाई गणपतरावजी देशमुख यांच्या आचार, विचार आणि संस्काराची. खऱ्या अर्थाने परीक्षक महोदय, या विषयामध्ये पूर्वगामित्वाची गरज आणि आचार, विचार, संस्कारांची गरज का भासत आहे या विषयाचा विचार करत असताना सर्वप्रथम मला असं वाटायला लागतं की सध्या परिस्थितीमध्ये आज सर्वसामान्य माणसाला ही मीडिया मानसिकरित्या गुलाम करत आहे. म्हणजे पारतंत्र्यामध्ये इंग्रज हे गुलाम करून भारतीयांना लुटत होते, पण स्वतंत्र भारतामध्ये आज काही हाताच्या बोटावर मोजणारे इतकेच फक्त उद्योगपती जाहिरातीच्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून इथल्या सर्वसामान्य नागरिकांना गुलाम बनवून कायद्याच्या चौकटीमध्ये राहून त्यांची आर्थिक लूट करायला लागतात. तेव्हा खऱ्या अर्थाने मला पूर्वगामित्वाची आणि भाई गणपतरावजी देशमुख यांच्या आचार, विचार आणि संस्काराची गरज भासायला लागते. खऱ्या अर्थाने सर्वप्रथम त्यांच्या आचाराची ही गोष्ट तुम्हा मला एक छोटीशी सांगायला वाटती. ज्या वेळेस नाना जोशी हे नीरागावचे प्राथमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष होते, त्यावेळेस त्यांना अनेक समस्या भेडसावत होत्या. त्यावेळेस एका सुज्ञ नागरिकांनी त्यांना सांगितलं की तुमच्या समस्या जर निराकरण व्हायचं असेल तर तुम्हाला सांगोलचे आमदार भाई गणपतरावजी देशमुख यांच्याकडे जावं लागेल. मग ते सहा सदस्य घेऊन आले. पाहतात तर काय, आबासाहेब स्वतःचे कपडे धुत होते, त्यांना नमस्कार केला. त्यानंतर आबासाहेबांनी स्वतःची कपडे पिळली, वाळत टाकली. त्यानंतर अंगावर सदरा चढवला, त्यांच्या भेटीसाठी गेले आणि आबासाहेबांनी सांगितलं, मी ही सकाळपासून जेवलो नाही, माझ्याकडे दोन भाकर आहेत आणि कोरकोर भाकर सर्वांना वाटून दिले. मला वाटतं महात्मा गांधी नंतर स्वतःची कामं स्वतः करणारा आणि सत्य हे जपणारं आबासाहेबांसारखं दुसरं नेतृत्व नसेल खऱ्या अर्थाने. त्याचबरोबर विदेशी प्रवास आबासाहेबांनी आमदार झाल्यावर केला.
आणि विदेशी प्रवास करून घरी परतल्यावर सर्वांनी विचारलं की आबासाहेब, तुम्ही स्वतःसाठी काय घेऊन आला? आबासाहेब, तुम्ही घरच्यांसाठी काय घेऊन आला? त्यावेळेस आबासाहेबांनी नाही म्हणून सांगितलं. मग आबासाहेब, तुम्ही एवढा विदेशी प्रवास केला, मग तुम्ही काय घेऊन आला? त्यावेळेस आबासाहेबांनी सांगितलं की विदेशातील प्रगत शेती आणि सिंचनाची प्रगती ही ज्ञानाची शिदोरी मी माझ्या मतदारसंघाच्या जनतेपुरती नव्हे तर सबंध भारत देशाच्या जनतेसाठी घेऊन आलो. इतकंच नव्हे तर त्या पुढे आबासाहेबांनी सांगितलेलं एक वाक्य खऱ्या अर्थाने मला त्यांचे विचार दिसायला लागतात. ते म्हणतात, मी माझ्यासाठी काहीच आणलं नाही, पण माझ्या गाडीवर जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरसाठी मी घड्याळ आणलं. म्हणजे खऱ्या अर्थाने आबांचे विचार तुम्हाला मला पाहायला मिळतात. खऱ्या अर्थाने आबांचे संस्कार पाहत असताना डॉक्टर अनिकेत देशमुख त्यांच्या आबांच्या जयंतीनिमित्त सांगायला लागतात की आमच्या आजोबांच्या शिक्षण संस्था असून सुद्धा आबांनी आम्हाला कधीच आमच्या शिक्षण संस्थेमध्ये ऍडमिशन दिलं नाही, कारण त्यांच्या घरापासून त्यांना 5 किलोमीटर चालत जाऊन घरी यावं लागत होतं. कारण आबाचा असा विचार होता की मुलांवर संस्कार झाले पाहिजे, नाही त्यांना अहंकाराचा वारा चढला पाहिजे. इतकंच नव्हे तर सर्वात महत्वाची मला गोष्ट हे सांगायची आहे, आबांच्या संस्कार, विचार आणि आचारासंदर्भात ज्यावेळेस आबांचं निधन होतं त्यावेळेस मुलाखत घेणारे शहाजी बापू पाटील यांना विचारतात की आबासाहेब यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे? त्यावेळेस ओक्सा बोक्षी रडत शहाजी बापू पाटील सांगायला लागतात की खऱ्या अर्थाने ज्या वेळेस मी पराभूत होतो, ज्यावेळेस मी हरतो, त्यावेळेस खऱ्या अर्थाने माझ्या पाठीवर थाप देऊन मला प्रेरणा देणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे भाई डॉक्टर गणपतरावजी देशमुख होतं. म्हणजे या महाराष्ट्रात नव्हे तर उभ्या भारत देशामध्ये आपल्याला वस्तुस्थिती पाहायला मिळते की विरोधकावर नको ते आरोप लावले जातात, पण विरोधकाच्या सुद्धा पाठीवर थाप देऊन आधार देणारे एकमेव व्यक्तिमत्व आणि संस्काराचा विद्यापीठ म्हणजे डॉक्टर गणपतरावजी देशमुख हे होते. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला एक खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचं सुवर्णाक्षरांनी लिखाण करण्यासाठी भविष्यात वर्तमानामध्ये याच महाराष्ट्राला गणपतरावजी देशमुख यांच्या आचार, विचार, संस्काराची आणि पूर्वगामित्वाची गरज आहे. ते येत्या काळात तुम्ही आम्ही जोपासू इतकाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.
फलहेतुर्भूः मा ते संगोऽस्त्वकर्मणि. अर्थात मनुष्याचा धर्म हा केवळ कर्म करण्याचा आहे, फळाची अपेक्षा करण्याचा अधिकार त्याला नाही. परंतु या कलियुगामध्ये जी माणसं फळाची अपेक्षा न करता कर्म करतात ती माणसं देव माणसं म्हणून ओळखली जातात. आणि अशाच एका देव माणसाचा आदर्शवादी जीवन प्रवास या महाराष्ट्राने बघितलाय. नमस्कार, मी कोड क्रमांक 75 व्यासपीठावर विषय मांडतेय, महाराष्ट्राला गरज पुरोगामित्वाची, स्वर्गीय आमदार डॉक्टर गणपतराव देशमुख यांच्या आचार, विचार आणि संस्कारांची.
मित्रांनो, आपला महाराष्ट्र ही महान व्यक्तींची जन्मभूमी आहे. आपला महाराष्ट्र ही महान कृतींची कर्मभूमी आहे. महाराष्ट्र अमर पराक्रमांची रणभूमी आहे आणि महाराष्ट्र ही अलौकिक सेवेची आणि त्यागाची यज्ञभूमी आहे. याच सेवेचं आणि त्यागाचं व्रत उराशी बाळगून इसवी सन 1962 साली एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या मुलाने SANGOLA तालुक्याचा आमदार म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रवेश केला. आणि राजकारण म्हणजे सत्ताकारण नव्हे, राजकारण म्हणजे समाजकारण करण्यासाठी निवडलेला सर्वोत्तम मार्ग ही राजकारणाची इतकी साधी आणि सोपी परिभाषा ही आबासाहेबांच्या कार्यपद्धतीतून जनसामान्यांना समजायला सुरुवात झाली. त्याचा परिणाम असा झाला की तब्बल 11 वेळा ते या SANGOLA तालुक्याचे आमदार म्हणून विजयी झाले. 2 वेळा त्यांनी मंत्रीपद भूषवलं. सर्वात जास्त वेळा निवडून येणारे आमदार म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये या गोष्टीची नोंद झाली. एक आमदार म्हणून मिळणाऱ्या सुखसोयींचा गैरवापर तर सोडा, परंतु सर्वात कमी वापर करणारे आमदार म्हणून ते ओळखले गेले. जिथे साध्या सरपंचाला सुद्धा चार चाकीचा मोह आवरत नाही, तिथं आबांनी आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीचा प्रवास, विधिमंडळापर्यंतचा प्रवास हा महाराष्ट्र शासनाच्या एसटीनं केला. जीवन गौरव पुरस्काराबरोबर कित्येक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलं गेलं. महाराष्ट्राच्या राजकारणातले भीष्माचार्य म्हणून ते ओळखले गेले. विधिमंडळाचं विद्यापीठ म्हणून त्यांना संबोधलं गेलं. त्याचं कारण असं आहे की राजकारण आणि प्रामाणिकता या दोन गोष्टींचा मेळ साधणं जमलं ते फक्त एका नेत्याला, आणि त्या नेत्याचं नाव होतं स्वर्गीय आमदार डॉक्टर गणपतराव देशमुख. कारण शेतकरी कामगार पक्षावर असलेली त्यांची निष्ठा उभ्या महाराष्ट्रानं बघितली. मित्रांनो, बिसलरी बॉटलचं पाणी पिऊन आणि बुलेट प्रूफ एसीच्या गाडीमध्ये प्रवास करून दुष्काळावर बोलता येत नाही. त्यासाठी मायबाप शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तिथली परिस्थिती समजून घ्यावी लागते. या गोष्टीची जाणीव त्या जननायकाला होती. म्हणूनच SANGOLA तालुक्याच्या माळरानाचं रूपांतर हरित क्रांतीमध्ये झालं. उजनीचं पाणी या तालुक्याला मिळण्यासाठी त्यांनी कित्येक वेळा पाठपुरावा केला. जलसिंचनासारखे कित्येक प्रकल्प या तालुक्यामध्ये त्यांनी उभारले. शिक्षणाच्या प्रगतीकडे प्रामुख्यानं लक्ष दिलं गेलं. त्याचप्रमाणे माझ्या माता भगिनींच्या हाताला व्यवसाय उपलब्ध व्हावा म्हणून सुतगिरणीचा प्रकल्प उभा केला. तो आज तागायत तसाच चालू आहे. तुम्हाला सांगायचंय काय, तर साधी राहणी, उच्च विचारसरणी, राजकीय नेत्याची आपल्या मतदारांवर असलेली पराकोटीची निष्ठा, आपल्या पक्षावर असलेलं नितांत प्रेम आणि नवनिर्मितीची आवड, ह्या सगळ्या गोष्टी आबासाहेबांचे आचार, विचार आणि संस्कार अगदी छाती ठोकपणे सांगून जातात.
मित्रांनो, व्यक्तित्वावरून कर्तृत्व आणि कर्तृत्वावरून देवत्व गाठणारी माणसं ही हिऱ्यांच्या बाजारात कोहिनूर उठून दिसावा अगदी तशी दिसतात. याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये पत्रकार साहेब आबासाहेबांना एक प्रश्न विचारतात की सत्तेमध्ये पदासाठी पक्ष बदलले जातात, उच्चस्तरीय पदासाठी स्पर्धा चालते, प्रसंगी एकमेकांचे पाय खेचले जातात, पण तुमच्या मनात असा विचार एकदाही आला नाही, त्याचं कारण काय आहे? आबासाहेबांनी दिलेलं उत्तर फार मार्मिक आहे. आबासाहेब म्हणतात, स्वातंत्र्य चळवळींच्या विचारांचा वारसा घेऊन मी राजकारणात आलो. इथं आल्यानंतर मंत्री किंवा आमदार व्हावं हा विचारही स्वप्नात नव्हता. शेतकरी, कष्टकरी आणि मजुरांचे प्रश्न मांडण्यासाठी राजकारण करायचंय, समाजामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी राजकारण करायचंय, हा मनाचा ठाम निर्धार असल्यामुळे मी कोणत्याही आमिषाला बळी पडलो नाही आणि माझ्या मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यात इतका व्यस्त झालो की इतर कोणत्या गोष्टींकडे लक्ष देण्याची मला कधी गरजच वाटली नाही. असे प्रामाणिक विचार.